काय नाव आहे
आमचा? व्यंकट आहे.
पूर्ण?
पूर्ण जातीचे नाव कडगंची. कडगंची.
गाव?
गाव निलंगा.
निलंगा.
संभाजीराव पाटील बघितलं आमच्या गावचा.
हे कुठलं रूप म्हणायचं ह्याला? काय
हे आम्हाला मसनजोगी म्हणतात. आज्या पज्यापासून मसनजोगी म्हणतात.
काय असतो मसनजोगी? काय प्रकार असतो?
त्यापेक्षा मागता कोणी तर 5 दे 5 जा म्हणतात गावाला.
नाही, मसनजोगी हा कशासाठी असतो किंवा तुमचा?
हा अक्कासाठी आपल्या निलंगाला जागा असली बांधलेली.
नाही, मसनजोगी हा मसनवाट्यात राहणारा म्हणून ओळखला जातो.
हा हा.
पण नेमका काय प्रकार आहे किंवा मसनजोगीचं
पहिल्या मसन माट्याचं आता आता बी राहतेच की.
आता हे मसनजोगी जे आहेत त्याचं प्रमाण कमी झालं असं वाटतंय का?
हा, मग फार गेले आता जुने आज्या पाज्या पाश्या सगळे गेले आणि एक मेला का पुन्हा मसन गेले लास्ट स्टॉप.
पण मसनजोगी बोलला तर ते खरं होतं असंही म्हणतात काय?
हा हा, पहिला जमाना होता.
हां
आता पहिल्या जमानामध्ये होता.
हां.
आता बाबा माय म्हणून मागून खावं लागतं. त्या आज्या पज्यापासून शिकलेले सगळे जुने मेले.
ही मसनजोगी जी आहे ही साधारणतः महाराष्ट्राची एक जुनी परंपरा आहे.
हां हां, बक्कळ आहेत आमचे लोक. बाबा बाबा, आता सांगू का गाव चाकूरला आहे तर उदगीरला आहे तर बिदरला आहे तर आपलं बक्कळ आहेत लोक. गावगावाला 50 100 50 100 गाव.
नाही, पण ही मसनजोगी आत्ताच्या काळाच्या पिढीला दिसतच नाही.
हां, दिसत नाही, बरोबर आहे.
पण शासनानं काय करावं असं वाटतंय का मसनजोगीसाठी?
हां, मग शासनाने काय दिले आम्हाला? पहिल्यापासून काय दिले शासनाने?
आता काय द्यावं असं काय तुमची मागणी?
आपली भिक्षा मागायची काय
शासनानं काय द्यावं किंवा काय अनुदान सुरू करावं असं काय?
काय काय देव काय तर जागा बिगा काय तर सर साहेब द्यावं. आता तेवढे संभाजी आम्हाला काय दिले? घर बांधून घ्या म्हणतात, एवढं दुसरं काय.